नमस्कार शेतकरी मित्रांनो, मिशन समृद्धी अंतर्गत आज आपल्यासमोर एक नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. जे आपले दादा बसलेले आहे समोर, त्यांचा ऑनलाईनच्या माध्यमातून कॉन्टॅक्ट आला होता आणि त्यांनी माझ्याशी संपर्क साधून काही प्रोडक्टची मागणी केली होती. तर मग आमचं बरंचसं फोनवर अर्धा तास बोलणं करून त्यांनी ऑर्डर टाकली माझ्याकडे. तर ते कोणत्या गावाचे आहे आणि कुठले आहेत त्यांच्याचकडून आपण जाणून घेऊया. दादा नमस्कार, आपला परिचय सांगा.
नमस्कार, मी जीवन विश्वनाथ खोपसे, राहणार मोरचेंडी, विदर्भातील आहे. मोरचेंडी गाव, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळमधला आहे. तर विशेष म्हणजे सरांचा माझा परिचय, संदीप सरांचं जे चॅनल आहे मिशन समृद्धी, तर मी हे पाहिलं यूट्यूबला असताना. इकडे नंदुरबारला माझी पत्नी असते जॉबला, तर मी त्यांचं ऐकलं का मग नंतर यांचा कॉन्टॅक्ट भेटला. मी संदीप सरांना बोललो, नंतर मग मी यांचा नंबर घेतला, त्यांना पण कॉन्टॅक्ट केला यांचा. मग येता येता म्हटलं जळगावला उतरावं, यांच्याशी बोलावं. तर मी यांना जवळपास 27-28 जैविक खताची ऑर्डर दिली आणि यांचा स्वभाव पाहून मी दिलखुश झालो. एक शेतकरी माणूस, दिलदार मनाचा माणूस आणि व्यवस्थित असं मार्गदर्शन केलं. आणि मी प्रोडक्ट यासाठी घेतोय आणि की मी वापरले नाही, पण विश्वास सरांचा आणि आशा आहे. जैविक ही गोष्ट मनाला लागली आणि 100% रिझल्ट यांचा भरोसा आहे आणि मी तो यूज करत आहे. आता मी लगेच गावाकडे जाईल. आज मिरचीची लागवड केली आणि मिशन समृद्धीच्या मागून आज एक मी ते एक याचा सदस्य झालो. विशेष म्हणजे मागची जी बॅग आहे इकडली सरांनी उचलली. ॲक्च्युली मी खूप पसारा होता, माझ्याकडून बॅग आहेत. हे त्यांचं मोठेपण आणि साधेपण हेच एका शेतकरी शेतकऱ्याला मदत करताय आणि काय हवं.
सर, तुम्ही एवढ्या मोठ्या पैशांची ऑर्डर टाकले, तुमच्या मनात शंका नाही आली का?
एक शेतकरी, ट्रेनचा आवाज येत आहे थोडा, एक वाटतं थोडंसं धकधक, पण एक पाहिल्या पाहिल्या एक त्यांचे जेव्हा व्हिडिओ पाहिले तेवढा आत्मविश्वास होता का साधा भोळा माणूस आणि एक शेतकरी माणूस शेतकऱ्याला कधी फसू शकत नाही. मी त्यांना कधी पाहिलं नाही आणि एका शब्दावर मी दोन टप्प्यात म्हणजे 27,000 पाठवले आणि मी हे प्रोडक्ट आता लगेच घेत आहे.
तर मग आता तुम्ही प्रोडक्ट वापरून तुम्हाला काय खात्री वाटते की तुम्हाला रिझल्ट भेटेल?
अरे हमखास भेटेल, कारण मी तुमचा बऱ्याच दिवसापासून चॅनल फॉलो करत आहे. तर मेहनत आणि हे प्रोडक्ट आणि तुमचं मार्गदर्शन सर्वात पहिले हे महत्त्वाचं आहे. मार्गदर्शनानंतर प्रोडक्टकडं काम करतील असं नक्कीच आशा आहे आणि तुम्ही जसं सांगाल तसं आम्ही करू.
बघा शेतकरी मित्रांनो, आता यांना ऑनलाईनच्या माध्यमातून इतक्या लांबून ऑर्डर दिलेली आहे आणि त्यांचा आत्मविश्वास इतका वाढून गेला आहे की जैविक पद्धतीने शेती करण्याची त्यांनी पूर्ण तयारी केली आहे. तर आपण जर जैविक पद्धतीने शेती करत असाल तर नक्कीच संपर्क साधा आणि आपलं आरोग्य, जमिनीचं आरोग्य सुधारा, आपली जमीन सुपीक करून घ्या. धन्यवाद.